गावानं आम्हाला आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान लावतो म्हणून त्यांनी आम्हाला भुलटाप दिली साहेब.
बाबासाहेबांच्या नावाची मागणी केली म्हणून गावानं आमच्यावर बहिष्कार टाकला. गेली 6 महिने आज आम्ही बहिष्कृत आहे.
3 सण आम्हाला मिळाले नाहीत. बेंद्रात आमच्यावर बहिष्कार टाकला. बेंदर, नागपंचमी आणि गवर 3 सण आम्हाला म्हणजे मिळाले नाही. आम्ही चटणी भाकरी खाल्ली, आमच्या लहान मुलांनी खाया दिलं नाही.
गावातल्या काही समाजकंटकांनी रात्रीचे 1:30 वाजता गावातील लाईटी, CCTV कॅमेरे बंद करून कमान उभा करण्यात आली. त्यापासून हा संघर्ष निर्माण झाला.
मुलांनी वह्या मिळाल्या नाहीत, पेन मिळालं नाहीत किंवा खाया मुलांनी खाऊ मिळालं नाही. मग हे गावानं आमच्यावर हे अन्याय का केला? ह्या अन्यायाला शासन जबाबदार आहे का नाही?
आमच्या आम्हाला
की पुरुषांनी आता मागे ठेवायचं आणि महिला आम्ही मुंबईपर्यंत जे बेडकला झालं ते आम्ही करायचं आता ठरवलं, निश्चित आम्ही करू शकणार.
वाघापुरातील स्वागत कमानीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे यासाठी सर्व दलित समाजाकडून ग्रामपंचायतीवर तीव्र आंदोलन, गावामध्ये तणावपूर्ण वातावरण. भुदरगड तालुक्यातील वाघापूर येथील गट नंबर 2 मध्ये एकूण क्षेत्र 39 गुंठे असून त्यापैकी 3 गुंठे क्षेत्र महार स्मशानभूमी व 9 गुंठे क्षेत्र प्रचलित महार तळे आणि 27 गुंठे उर्वरित क्षेत्र अशा नोंदी असून त्यापैकी 3 गुंठे जागा ही जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार महार समाजासाठी स्वतंत्र स्मशानभूमी मंजूर करण्यात आली. पण या जागेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान उभारावी यासाठी गेले कित्येक वर्षांपासून दलित समाजाकडून पाठपुरावा केला जात होता. मात्र या गावातील काही लोकांचा याला विरोध असून या जागेला छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव देण्यात यावं यासाठी मागणी सुरू झाली. या अनुषंगाने गनिमी कावा करत 11 मे 2025 रोजी मध्यरात्री 12:30 वाजता गावातील वीज पुरवठा खंडित करून व CCTV यंत्रणा बंद करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा ठराव झालेल्या ठिकाणी एका रात्रीत छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाची कमान उभी केली गेली. मात्र प्रशासनाची परवानगी नसल्यामुळे सदर कमान स्थानिक प्रशासन व पोलीस प्रशासनाने उतरवल्याने गावामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर गावातील काही लोकांकडून बैठक घेत दलित समाजावर बहिष्कार टाकत किराणा दुकान, केश कर्तनालय, मेडिकल, हॉटेल दुकाने दलित समाजासाठी बंद केली असल्याचं आंदोलनावेळी दलित समाजाकडून सांगण्यात आलं. स्वातंत्र्याला 79 वर्ष पूर्ण होऊन स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव देशभर साजरा होत असताना संविधानाने घालून दिलेल्या स्वतंत्र न्यायबंधुता, समानता व राष्ट्राची एकात्मता या व्यक्तींची प्रतिष्ठा या मूल्यांचा जातीय प्रवृत्तीने बहिष्कार टाकून सदर मूल्यांची पायमल्ली करून संविधानाचा अवमान केला आहे. तरीसुद्धा गावामध्ये एकोपा सलोखा राहावा व जातीय संघर्ष होऊ नये म्हणून याची कोणतीही तक्रार केली नसल्याचे दलित समाजाने शाहू न्यूजशी बोलताना सांगितलं.
याचबरोबर समाजाच्या भावना लक्षात घेऊन 26 जानेवारी 2004 रोजी झालेल्या ग्रामसभेच्या ठरावानुसार संविधानाचा सन्मान करत अंमलबजावणी करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान उभी करण्यात यावी, अन्यथा रस्त्यावर उतरून न्याय मागण्यात येईल, अशी आग्रही मागणी मोर्चा दरम्यान करण्यात आली.
मी बबन कांबळे, भुदरगड तालुका रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष. या वाघापूरमध्ये गेली 6-7 महिने आमच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी संघर्ष चालू आहे. त्या संघर्षाला आज 6 महिनेपर्यंत आम्ही तोंड देत आहोत. बाबासाहेबांच्या आजही या स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य महोत्सव झाला, त्या स्वातंत्र्य महोत्सवानंतरही बाबासाहेबांच्या नावाला जर ह्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ह्या विरोध होत असेल आणि शाहूराजे यांच्या कोल्हापूरमध्ये पुरोगामी महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये जर बाबासाहेबांच्या नावाला विरोध अशी दुर्दैवाची बाब आहे आणि बाबासाहेबांच्या नावाची मागणी केली म्हणून गावानं आमच्यावर बहिष्कार टाकला. गेली 6 महिने आज आम्ही बहिष्कृत आहे. बाबासाहेब ठराव झाला, सगळे कागद आमचे आहेत, 7-12 आमचा आहे, पण बाबासाहेबांच्या नावाला विरोध का होतोय हे आजही आम्हाला कळत नाही. म्हणजे आजही जातीवाद आज शिल्लक आहे. आणि जर आमच्या 2000च्या ठरावाच्या अंमलबजावणी जर बाबासाहेबांचं नाव देण्यात आलं नाही तर या पुढची दिशा आमची निश्चित आम्ही केलेली आहे की आम्ही येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये वाघापूर ते मुंबई पर्यंत अधिवेशन नागपूर असेल किंवा मुंबई असेल त्या ठिकाणी आम्ही चालत जाऊन त्या ठिकाणी घेराव घालण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. तर प्रशासनाने आमची कळकळीची विनंती आहे की आमचे अंत पाहू नका, आमचा अंत न पाहता त्या बाबासाहेबांच्या ठरावाची अंमलबजावणी बाबासाहेबांचे नाव देण्यात यावं. प्रशासनाने जर आमचा नाही विचार केला तर आम्हाला रस्त्यावर उतरण्याशिवाय हे नाही. येत्या 8-10 दिवसात आम्ही प्रांत साहेबांच्या कार्यालयावर मोर्चा करणार आहे आणि त्यानंतरची आमची पुढची दिशा मुंबईपर्यंत जाण्याची आम्ही निश्चित केलेली आहे. तर प्रशासनाने आमचं अजून एक प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की आमचा विचार करावा, जे आमच्यावर बहिष्कार टाकला त्याची चौकशी व्हावी. आम्ही एक मुठभर लोक आम्ही तक्रार केली नाही भिवून की बाबा जर आमच्या आज बहिष्कार टाकला, आम्हाला आज गावापासून वंचित ठेवलं तर उद्या आमच्यावर हल्ला होऊ शकतो, आमच्या वस्तीवर हल्ला होऊ शकतो, म्हणून आजपर्यंत आम्ही तक्रार देण्याचं धाडस केलं नाही. आजही आमच्यामध्ये तक्रार करण्याचं धाडस नाही भिवून. तर प्रशासनाने याचा सहानुभूतीपूर्वक आमचा विचार करावा. आमचे ते ज्या चौकशी CIB, CBI, CBI, CID मार्फत चौकशी करावी. जो कोण दोषी आहेत त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावं. बाबासाहेबांचं कमालीला नाव द्यावं आणि आम्हाला न्याय द्यावा.
मी जयश्री युवराज कांबळे, वाघापूरची रहिवासी असून साहेब गेल्या 6 महिन्यापूर्वी की आमचं पुरुष जात्यात प्रशासकांना कुठे बी असू देत, जात्यात येत्या जात्यात म्हणजे कागद चांगले आमचे असताना, ओके असताना, आमचा जागा असताना, आमची ही म्हणजे मशानभूमी असताना आमच्या ह्या आंबेडकर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कमानीला विरोध का? शासन जर ह्याच्यावर निर्णय देत नसला, जात्यात येत्यात पुरुष जात्यात, महिला अजून काय आम्ही गेलो नाही. पण आता आम्ही निषेध केलाय की पुरुषांनी आता मागं ठेवायचं आणि महिला आम्ही मुंबईपर्यंत जे बेडकला झालं ते आम्ही करायचं आता ठरवलं, निश्चित आम्ही करू शकणार बायका. की आम्हाला आतापर्यंत आम्ही शांततेचं सहकार्य घेतलं, पण आता आम्ही घेऊ शकत नाही. की किती वेळा बहिष्कार आम्हाला 3 सण आम्हाला मिळाले नाही. बेंद्रात आमच्यावर बहिष्कार टाकला, बेंदर, नागपंचमी आणि गवर 3 सण आम्हाला म्हणजे मिळाले नाही. आम्ही चटणी भाकरी खाल्ली, आमच्या लहान मुलांनी खाया दिलं नाही.
दुकानात आम्हाला माल दिला नाही किंवा आम्हाला लहान मुलांनी आमच्या जवळ म्हणजे दुकानात गेलेत तर त्यासनी सुद्धा खाया द्या नाही की हे पुरुषांनी तिथं पोरं ठराविक पोरं उभा होती दुकानच्या दारात की ह्या मुलासनी द्यायची नाही किंवा ह्या करे मुलासनी वह्या मिळाल्या नाहीत, पेन मिळाले नाहीत किंवा खाया मुलासनी खाऊ मिळालं नाही. आम्ही मुरगुड किंवा वाघापूरला जायचं, त्या मुरगुड किंवा कुराला जायचं त्यावेळी आम्हाला बाजार मिळाला. मग हे गावानं आमच्यावर हे अन्याय का केला? ह्या अन्यायाला शासन जबाबदार आहे का नाही? शासना आमच्याकडे लक्ष देतोय का नाही? शासन का इथं आम्ही बसावतोय किंवा आम्ही ह्याला जाताव कुठं मुंबईला जाताव, मुंबई जाऊन बसताव आम्ही तिथं. आमची तयारी आहे की आम्ही चालत जायचं, आम्ही निषेध केलाय बेडकवाणी. आणि वय इथून पुढची भूमिका काय, हे जर झालं नाही या कागदपत्राची जर यांनी पूर्तता केली पण त्यांनी कमानी जर नाही आतापर्यंत या 8 दिवसात जर कमानीचं नाही जर त्यांनी निषेध केला तर आम्ही मुंबईपर्यंत जायला तयार आहे.
गावानं आम्हाला आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान लावतो म्हणून त्यांनी आम्हाला भुलताप दिली साहेब, भुलताप दिली. आम्ही आमच्या आमच्या महामानवाची ते कमीत कमी कमान होती म्हणून आम्ही आनंदानं आनंदानं म्हटलं बाबा तुमच्या असं तर बघा तर कमान लावतो म्हणून त्यांनी आम्हाला शब्द दिला. त्यांनी आमची भूलताप, त्यांनी आमची भूल केली, दिशाभूल केली आणि त्यांनी कमान लावतो म्हणून त्या जागेचं आमच्या सगळं केलं नाही, आता असं केले. आणि आता असं सगळं याच्यावर निर्बिलन चांगलं केल्यामुळं आता त्यांच्या मनात काय शिरले कुणास ठाऊक. आता ते आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान लावायला कडाडून गाव विरोध करायला लागले. आता जवळजवळ 6-7 महिने झालं साहेब आम्ही प्रशासनाकडे दाद मागायला लागलोय. सगळे त्यांच्या ताब्यात आहे, प्रशासन सगळं त्यांच्या ताब्यात आहे, ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहे. आमच्या हरिजन समाजाच्या पाठीमागं कुणी नाही, आमचा न्याय करायला कुणीही तयार नाही. म्हणून आज आम्हाला या पर्यायाला उतरायची पाळी आलेली आहे.
सागर गणपती कांबळे, माजी डेप्युटी सरपंच, विद्यमान सदस्य, ग्रामपंचायत वाघापूर. साहेब, आम्हाला ही जागा आमची आहे आणि ह्या जागेसाठी आम्ही समाजात ग्रामपंचायतीला एक निवेदन दिले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान व्हावी म्हणून. ग्रामपंचायतीला निवेदन आल्यानंतर परत त्यावर दोन वेळ चर्चा झाली, तो विषय बाजूला ठेवला गेला. त्यानंतर गावातल्या लोकांनी छत्रपती संभाजीराजांच्या नावाची कमान होण्यासाठी निवेदन दिलं. त्यांनी एक त्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये कोणताही चर्चा न होता त्या गावातल्या काही समाजकंटकांनी रात्रीचे 1:30 वाजता गावातील लाईटी, CCTV कॅमेरे बंद करून कमान उभा करण्यात आली. त्यापासून हा संघर्ष निर्माण झाला. आम्ही संघर्ष निर्माण झाल्यानंतर आमच्या तालुक्याचे भुदरगड, आजरा, राधानगरी तालुक्याचे विद्यमान आमदार आणि आमचे पालकमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलं की आमचा मुठभर समाज आणि ह्या आमच्या ज्या 3 ठराव आहेत, 4 ठराव आहेत, त्या ठरावाची अंमलबजावणी होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नावाची कमान होण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन देण्यासाठी सर्व समाज महिला सकट आम्ही गेलो.
साहेबांनी आम्हाला सांगितलं, तुमचा बघूया, चर्चा करूया. पण त्यानंतर साहेबांनी आमच्यावर दुर्लक्ष केलं आणि कोणत्याही पद्धतीने आमच्यावर दुर्लक्ष केलं. गेली 7 महिने झाले साहेबांनी आमच्या संग कोणतीही चर्चा केली नाही किंवा काही नाही. आम्हाला सांगितलं त्यातनं मार्ग काढूया, पण एका हाताने टाळी वाजत नाही असं सांगितलं, पण आमच्यावर कुठलाही म्हणजे मार्ग निघालेला नाही. आमची एक मागणी होती, आमच्या तालुक्याचे पालकमंत्री आहेत आणि पालक तत्व त्यांनी स्वीकारले आणि आम्हाला गोरगरीब जनतेला आम्हाला न्याय देतील अशी आम्हाला आशा होती, पण आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्यांनी न्याय दिलेला नाही. आम्हाला न्याय देतील अशी आमची अपेक्षा होती, पण आम्हाला न्याय आम्हाला पालकमंत्र्यांनी दिला नाही. आम्ही एखाद्या कार्यक्रमाला गेलो त्यावेळी आम्हाला कार्यक्रमात आमच्या समाजातील कार्यकर्त्यांनी विचारलं, तुमच्या तालुक्याचा पालकमंत्री असताना तुम्हाला न्याय का मिळत नाही असं आम्हाला कार्यकर्त्यांनी विचारलं, पण तो आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि आमची एकच मागणी आहे, ह्या जागेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान उभारण्यात यावी.